धक्कादायक पण तेवढीच विचार करायला भाग पाडणारी घटना मुंबई येथील प्रभाग क्रमांक 29 मध्ये घडली आहे, ज्यामध्ये उमेदवार निवडणुकीसाठी मतदारांना घरोघरी जाऊन पैसे वाटत आहे. Mahavruttant सलाम करतो अशा जागरूक नागरिकांना, ज्यांनी ही घटना उघडीस आणली.
पुन्हा बघू शकतो आपण, या खालच्या माळ्यावर आलोय. जवळजवळ सगळीकडेच यांच्या पैशाचा जो पाऊस आहे तो यांनी प्रचंड पाऊस पैशाचा या ठिकाणी पाडलेला आहे. आणि इथे आता नागरिकच स्वतः आम्हाला बोलवून इथे सांगतायत, कारण ते पण आता खूप घाबरलेले अवस्थेमध्ये आहेत. हे बघा, अशा प्रकारे हा पैसा इथे वाटला जातोय. हे खोला मॅडम. हाँ, ये नाम पढ़ सकते हो? क्या नाम है ये? किसने पैसे दिए, आप बता सकते हो? बताओ, आप डरिए ना. बताओ.
नहीं, मुझे नहीं पता. ऊपर रहते थे पहले, बट उसका नाम नहीं मालूम मुझे. हमारे बिल्डिंग में रहते.
लेकिन ये किस पक्ष का है ये चिन्ह?
ये कमल का है.
कमल मतलब कौन सा पक्ष है, मालूम है?
बीजेपी.
बरोबर. तर अशा प्रकारे इथे नाव घ्यायला पण नागरिक, म्हणजे बघा इथे कसं करून ठेवलंय, पैसाही वाटायचा आहे आणि शिवाय नागरिकांच्या मनावर अशा प्रकारे दहशत निर्माण करायची आहे. अजून जो भी आपका दिखा दो. पुढच्या घरात आलो आपण. बघा, अशा प्रकारे मस्त रबर बँड वगैरे बांधून नाम भी लिखा है की आपका नाम भी लिखा है? नाव पण या ठिकाणी जे आहे लिहिलेलं आहे आणि प्रॉपर त्याच्यात. मॅडम, खोलिए, कितना पैसा है क्या? खोलिए ना. ये आपने पैसे निकाल लिए पहले?
नहीं.
हाँ, तो खोलिए, चिंता मत कीजिए, आप खोलिए. हे बघा, हे अशा प्रकारे इथे पण पैशाचा जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळतोय. ही आहे आपली 2026 ची अशी निवडणूक, ज्या ठिकाणी फक्त पैशाच्या बळावर आपण बघू शकतोय की प्रचंड प्रमाणावर पैसा वाटप करून मतदान.
असं खोलायचंय का?
हा, खोला.
हे पण पाहिजे.
हा, ते दाखवा.
असं माणूस.